नमस्कार, क्रांतिकारी डेली न्यूज मध्ये आपले स्वागत. मी मयुरी पिंपळकर. स्त्री परमेश्वरानं निर्माण केलेली अप्रतिम आणि सुंदर कलाकृती. पूर्वीच्या काळी परिस्थिती बिकट होती. तिचं जगणं म्हणजे क्षणोक्षणी मरण असायचं. तिला शिक्षणाचा हक्क नव्हता. घरात, समाजात कोणतंच स्थान तिला नव्हतं. त्या पुरुष प्रधान संस्कृतीत तिला एक उपभोगाचं साधन या पलीकडे काहीच किंमत नव्हती. पर्यायानं ती सुरक्षित नव्हती. आता मनात हा विचार येतो की आज तरी स्त्री सुरक्षित आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर मी तरी नाही असंच देईन. आज स्त्रियांनी अवकाशात झेप घेतली आहे. महिला आज राष्ट्रपती झाल्यात, डॉक्टर झाल्यात, इंजिनियर आहेत, शिक्षिका आहेत, अंतराळवीर, कलेक्टर, पायलट झाल्या आहेत. एवढंच नव्हे तर जगातील प्रत्येक क्षेत्रात आपला ठसा त्यांनी उमटवला आहे, तोही अनेक संकटांवर जिद्दीने मात करून. आज स्त्री मुक्तीवर भाषणं केली जातात, रॅली काढल्या जातात, व्याख्यानं दिली जातात, पण तरीही आजची स्त्री सुरक्षित आहे का? आज समाजात तिचे स्थान सुरक्षित नाही. तिचा फायदा घेण्यासाठी हजारो लांडगे टपून बसलेले आहेत. तिथेही ती त्यांचा प्रतिकार करू शकत नाही. आज कायद्याने स्त्रीला सर्व संरक्षण दिले असले तरीही स्त्री त्याचा आधारही घेऊ शकत नाही. आज सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्या अथक परिश्रमाने स्त्रियांना मूलभूत हक्क प्राप्त झाला. पश्चिम बंगालच्या कोलकाता येथे एका महिला डॉक्टरवर तिच्याच रुग्णालयात अत्याचार करून अत्यंत निर्दयीपणे तिची हत्या करण्यात आली. या घटनेने संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. या घटनेची दाहकता अद्याप संपलेली नाही, तोच बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवर अत्याचार झाल्याची घृणास्पद घटना घडली आहे. सात दिवसांपूर्वी ही घटना घडली असून त्यामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नव्हती. त्यानंतर या प्रकरणी हलगर्जीपणा दाखवलेल्या संबंधित वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची तात्काळ बदली करण्यात आली. तसेच शाळा प्रशासनाने शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षिका आणि मुलांची ने आण करणाऱ्या दोन सेविकांचे निलंबन केले आहे. बदलापूरमधील कुळगाव येथे आदर्श विद्या मंदिर ही शाळा आहे. या शाळेत जवळपास बाराशेच्या आसपास विद्यार्थी आहेत. या शाळेत मराठी आणि इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिले जाते. या शाळेतील मराठी माध्यम हे पूर्णपणे अनुदानित, तर इंग्रजी माध्यमातील वर्ग हे विना अनुदानित आहेत. या शाळेत शिकणाऱ्या दोन चिमुरड्यांवर अत्याचार झाल्याचा प्रकार चौदा ऑगस्ट रोजी उघडकीस आला. यातील एक चिमुकली तीन वर्ष आठ महिन्यांची आहे, तर दुसरी चिमुकली ही सहा वर्षाची आहे. यातील तीन वर्षाच्या चिमुकलीने आई मला शूच्या जागी मुंग्या आल्यासारखं होतंय असं सांगितलं. पालकांनी तिला डॉक्टरकडे नेलं असता तिच्यावर लैंगिक अत्याचार झाला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. हे ऐकताच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी लगेचच तिच्या मैत्रिणीच्या पालकांना फोन लावला. त्यावेळी सहा वर्षाच्या दुसऱ्या मुलीच्या पालकांनी आमची मुलगी देखील शाळेत जायला काही दिवसांपासून घाबरत असल्याचे त्यांनी सांगितले.
प्रकरणाच्या खोलात गेल्यानंतर या दोन्ही मुलींसोबत लैंगिक अत्याचार होत असल्याचं समोर आलं. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे हा संबंधित शाळेत सफाई कामगार होता. त्याचे वय चोवीस वर्ष आहे. त्याची नेमणूक सफाईसाठी नेमलेल्या कंपनीकडून केलेली होती. विशेष म्हणजे त्याला लहान मुलींना वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारी देण्यात आली होती व तो गेल्या सहा महिन्यांपासून कंत्राटवर त्या शाळेत कामाला होता. आता प्रश्न हा उद्भवतो की एवढी नामांकित शाळा असून देखील लहान मुलींना वॉशरूमच्या ने आण करण्यासाठी ठेवण्यात आलेल्या व्यक्तीची योग्य ती चौकशी केली होती की नाही? आरोपी अक्षय शिंदे ह्याच्यावर याआधी देखील गुन्हा दाखल होता, तरी देखील त्याला ही नोकरी मिळाली कशी? संतप्त जमावाकडून बदलापूरमध्ये रेल रोको आंदोलन करण्यात आलं. नराधमाला फाशी द्या अशी मागणी आंदोलकांनी केली. तब्बल अकरा तासांचे आंदोलन. पोलिसांनी नागरिकांवर लाठीचार्ज केला आणि आंदोलकांना पांगवण्याचा प्रयत्न केला. या लाठीचार्जमध्ये अनेक आंदोलक जखमी झाले. या घटनेचे पडसाद आता हळूहळू सर्वच ठिकाणी वाढत आहेत. अशा विकृत मानसिकतेवर आज आपण एक समाज म्हणून कुठेतरी मागे पडलो आहोत, हे मात्र खरे. रोजच वर्तमानपत्र उघडलं की लहान मुलांवरील लैंगिक अत्याचाराची किमान एक तरी बातमी वाचायला मिळते. दोन ते तीन वर्षाच्या चिमुकल्यांपासून अगदी पन्नास वर्षाच्या महिलेपर्यंत कोणताही अपवाद आढळत नाही. शाळा, शेजार, बस, रिक्षा, लिफ्ट इतकेच काय, आपल्याच घरामध्ये आपल्या मुलांच्या सुरक्षिततेची चिंता वाटावी असे दिवस आले. आज सुद्धा लैंगिक अत्याचाराबद्दल बोलणे वर्ज्य असून अशा घटना घडून गेल्यानंतर समाजात बदनामी होण्याच्या भीतीपोटी लोक गप्प बसतात. त्यामुळे असे विकृत गुन्हेगार समाजात अगदी मुक्तपणे नवीन सावज शोधत राजरोस वावरत असतात. आकडेवारीनुसार सुमारे त्रेपन्न टक्के भारतीय मुले ह्या विकृतीला बळी पडतात. मुली आणि स्त्रियांबद्दल आदरभावना बाळगण्याची मुलांची मनोभूमिका निर्माण व्हावी यासाठी शाळा, समाज आणि कुटुंब या तिन्ही घटकांची जबाबदारी असून प्रयत्न होणे गरजेचे आहे. गुड टच, बॅड टच म्हणजेच काय? विनाकारण आपल्याशी शारीरिक सलगी करण्याचा प्रयत्न झाल्यास जोरजोराने ओरडावे हे लहान मुलांना शिकवणं आवश्यक आहे. सुरक्षितता हा प्रत्येक मुलाचा अधिकार आहे. कोणालाही या मुलांचे भवितव्य कुस्करून टाकण्याचा अंधकार.